नमस्कार. श्रावण महिना म्हटलं की उपवास हा आलाच, तर sabudana खाण्याचे काही घातक परिणाम होऊ शकतात, विशेषतः जर त्याचा गैरवापर केला तर. या व्हिडिओमध्ये आपण साईड इफेक्ट्स आणि त्यापासून वाचण्यासाठी काही tips पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लड शुगरमध्ये त्वरित वाढ. घातक परिणाम. साबुदाण्यात ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो, त्यामुळे अचानक ब्लड शुगर पातळी वाढू शकते, ज्यामुळे हृदयविकाराचा झटका किंवा इतर गंभीर आरोग्य समस्या उद्भवू शकतात. टीप: माफक प्रमाणात सेवन. sabudana मर्यादित प्रमाणात खा, ज्यामुळे अतिरिक्त कॅलरी आणि ब्लड शुगर वाढण्याचा धोका कमी होईल. अपचन आणि गॅस. घातक परिणाम. sabudana पचायला जड असतो, ज्यामुळे पोटात गॅस, अपचन किंवा कब्ज होऊ शकते. यामुळे गंभीर पोटाचे विकार होऊ शकतात. टीप: फायबर्स खा, ज्यामुळे पचन सुधारेल आणि कब्ज टाळता येईल. पोषक तत्वांचा अभाव. घातक परिणाम. फक्त sabudana खाण्यामुळे शरीरात आवश्यक पोषक तत्वांचा अभाव होऊ शकतो, ज्यामुळे अशक्तपणा, रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे आणि इतर आरोग्य समस्या निर्माण होऊ शकतात. टीप: पाणी प्या. पचन सुलभ करण्यासाठी आणि फुगण्याची समस्या टाळण्यासाठी भरपूर पाणी प्या. ॲलर्जी किंवा विषबाधा. घातक परिणाम. काही लोकांना साबुदाण्यामुळे ॲलर्जी होऊ शकते, ज्यामुळे श्वास घेण्यास त्रास, त्वचेवर सूज किंवा इतर गंभीर ॲलर्जिक प्रतिक्रिया होऊ शकतात. चुकीच्या प्रक्रियेत तयार केलेला sabudana विषारी असू शकतो. टीप: नियमित ब्लड शुगर तपासा. अतिरिक्त वजन वाढ. घातक परिणाम. साबुदाण्याचं जास्त प्रमाणात सेवन केल्यास वजन वाढण्याची शक्यता असते, ज्यामुळे लठ्ठपणा आणि त्यासंबंधित आरोग्य समस्यांचा धोका वाढतो. टीप: त्यामुळे संतुलित आहार घेणे खूप महत्त्वाचे आहे. साबुदाण्यासोबत फ्रूट्स, नट्स आणि प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश करून आहार संतुलित ठेवा.